चंद्रपूर जिल्ह्यात उष्मा लाट, 2 दिवस येलो अलर्ट जारी, खबरदारी घेण्याचे जिल्हा प्रशासनाचे आवाहन. चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेचा तडाखा वाढत असून उष्मा लाटेच्या अनुषंगाने 29 आणि 30 मे रोजी जिल्ह्याकरिता येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर उष्माघाताची शक्यता असल्याने नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आले आहे. हे नागरिक घराबाहेर बराच वेळ घालवतात, त्यांना उष्माघाताचा धोका होण्याची शक्यता असते. त्यामुळे शरीरातून घामाच्या धारा निघत असतील तर जास्तीत जास्त पाणी पिण्याचा सल्ला देण्यात आला आहे. कारण शरीराला पुरेसे पाणी न मिळाल्यास उष्णता जीवघेणी ठरू शकते. जेव्हा शरीराचे तापमान धोकादायक पातळीपर्यंत वाढते आणि शरीराची शीतकरण यंत्रणा योग्यरित्या कार्य करण्यास अपयशी ठरते, तेव्हा ही स्थिती उद्भवू शकते. उष्माघात टाळण्यासाठी काय करावे? उष्माघातापासून बचाव करण्यासाठी सर्वोत्तम मार्ग म्हणजे सूर्यप्रकाशात दीर्घकाळ राहणे टाळावे. घराबाहेर पडताना डोके झाकण्यासाठी टोपी, रुमाल किंवा छत्रीचा वापर करावा. हलकी, पातळ व सच्छिद्र सुती कपडे घालावेत. भरपूर पाणी प्यावे, सोबतच ORSचा वापर करावा. पाणीयुक्त फळे खावीत. नागरिकांनी सुरक्षित राहण्यासाठी खबरदारी घेणे अत्यंत महत्त्वाचे असून वृद्ध, लहान मुले तसेच पूर्व अस्तित्वात असलेली वैद्यकीय परिस्थिती ज्यांची चांगली नाही त्यांनी अतिरिक्त काळजी घेणे गरजेचे आहे.